लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवा. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो, आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार. त्यानं काय मागा ठरव ना. अनिल भाईला सांगितले आजची वेळ हल्ल्याच्या नदी देऊन टाकू तुला.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे असं वादग्रस्त विधान बाबासाहेब पाटील यांनी केला. आम्हाला निवडून यायचंय म्हणून आम्ही काहीही आश्वासन देतो आणि निवडून येतो. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय नेत्यांकडून निषेध वर्तवला जात आहे. त्यांच्यावर छगन भुजबळ आणि संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनीही टीका केली आहे.
आता त्याला जे आमचे नेते आहेत ते जर चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे बोलणं, तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतंय कोण काय बोलतील ना.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. आम्ही निवडणुकी दरम्यान काही आश्वासन देत असतो, गावात नदी आणून द्या अशी मागणी केली, तसं आश्वासन देखील आम्ही देतो, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही, याची दखल मुख्यमंत्री घेतील, निश्चित घेतील. मंत्र्यांनी काय विधानं करावे, नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे, याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी पण, अजितदादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत. अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतील.